नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर हे बघा, प्रिन्सेस ब्लाऊजचे जे अस्तरची घडी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, ही प्रिन्सेसची कटिंग डायरेक्ट अस्तरवरच करायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे घडी घेतलेली आहे. तर एक सोबत मी जे आहे पाच blouse कट करणार आहे. तर अशा पद्धतीने ही घडी घ्यायची, बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची आहे. उंचीचं माप टाकून घ्यायचं, साडे चौदा इंचाची उंची आहे आणि एक इंच प्लस करून त्याच्यामध्ये साडे पंधरा इंच घ्यायचं आहे उंचीमध्ये. अशा पद्धतीने उंचीचं जे माप आहे ते संपूर्ण मी टाकून घेतलेलं आहे. तर बरोबर खालती जे आहे ते अर्धा इंच उरलेलं आहे. शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच, मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच आणि शोल्डर आणि मोंढ्याजवळ मोजून बघायचं साडेपाच इंच भरलं आहे का, तर बरोबर आले. नऊ इंचाची घडी घ्यायची आणि दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण घडी जी आहे ती अकरा इंचाची आलेली आहे. आता आपण काय करायचं, आपल्याला जो मोंढा टाकायचा आहे तर बॅक साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला दीड इंचाचा आणि आपल्याला मोंढ्याला आणि बॅक साईडचाही घ्यायचा आहे आणि फ्रंट साईडचाही मी मोंढा मोजून घेतलेला आहे. तर बॅक साईडचा घेतला दीड आणि फ्रंट साईडचा घेतलेला आहे सव्वा इंच. तर फ्रंट साईडलाही आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे मोंढ्याला. अशा पद्धतीने हे दोन्ही मोंढे आपले झालेले आहेत. आता आपल्याला आपलं शोल्डर आहे ते किती घ्यायचं आहे, तर शोल्डर पट्टी घ्यायची आहे अडीच इंच, अर्धा इंच मार्जिनसाठी ॲड करून तीन इंचची संपूर्ण पट्टी, सव्वा दोन इंचाचा गळा, उंची घेतली सात इंच, अडीच इंच रुंदी. अशा पद्धतीने हा जो आहे आपला पुढील भागाचा गळा घेतलेला आहे आपण. आणि तुमच्या आवडीनुसार जो गळा घ्यायचा आहे तो घेऊ शकता. मी पानगळा घेतलेला आहे. कटोरीचा पॉईंट सॉरी प्रिन्सेस कटचा पॉईंट आहे तो टाकायचा आहे आपल्याला पावणे चार इंच. टक्स पॉईंट घ्यायचा आहे तुमचा दहा इंच प्लस अर्धा इंच ॲड करून साडे दहा इंच टक्स पॉईंट आलेला आहे. जे काय आपलं माप भरणार आहे तिथं आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची. दोन इंचाचा पप घ्यायचा आहे आणि जे दोन इंच आपण पप घेऊन तिरकी रेष मारून घ्यायची. आपण इथं दोन इंच घेतलेला आहे तर आपल्याला कडेलाही दोन इंच वाढून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला वरती अर्धा इंच अशा पद्धतीने हे आपल्याला फक्त पुढील भागासाठी वाढवायचं आहे, बॅक साईडसाठी नाही वाढवायचं. आणि मग एक इंचावरून आपल्याला आपल्या प्रिन्सेस कटला शेप द्यायचा आहे इथं आणि पाव इंचाचा एक अंतर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण झालेलं आहे. इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे तर हे बघा, इथं जे आहे आपला अर्धा अर्धा इंच उरलेला आहे. इथून आपल्याला ह्या पद्धतीने तिरकी रेष मारून आणि गोल शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा कोना थोडासा वरती घ्यायचा आहे. हा झाला आपला प्रिन्सेसचा खालून जो आहे अर्धा इंचाचा शेप.
आणि मग आपल्याला जो पफला शेप द्यायचा आहे तोही लगेचच देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण जी आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची मार्किंग झालेली आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्हीही पार्ट आपण संगच कट करू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर सॉरी अस्तरवर डायरेक्ट जर मार्किंग करून कटिंग जर केली तर तुम्हाला वेळही लागणार नाही आणि कितीही अर्जंट blouse शिवायचे असले तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचे blouse कटिंगही पटकन होतील आणि स्टिचिंगही पटकन होणार आहे. हे बघा, दोन इंचावर मी बरोबर टक्स पॉईंट मारून घेणार आहे. इथंही अर्धा इंचावर थोडासा कट लावून घ्यायचा आहे आपल्याला खालून वरून दोन्ही साईडनी. तर अशा पद्धतीने हे दोन्ही भाग आता वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. दोन्ही भाग वेगवेगळे करून घ्यायचे म्हणजे संपूर्ण जे आपले पाचही अस्तर आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे बघा, असे वेगवेगळे करून घेतले बॅक साईड आणि फ्रंट साईड. आता बॅक साईडचा जो आहे आपल्याला दोन इंच वाढून घेतलेला आहे, ते आपल्याला फ्रंट साईडला नाही लागत, तर ते आधी आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे बॅक साईडचं. आणि खालची जे अर्धा इंच आहे तीही आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे, त्याचीही आपल्याला गरज नाही. तर अशा पद्धतीने हा बॅक साईड झाला तयार. आता आपल्याला सव्वा इंचाचा मोंढा आहे तो ठेवायचा आहे, दीड इंचाचा कटिंग करून टाकायचा आहे. मोंढा कटिंग झाल्यानंतर जे आपण खालतून जे रुंद गोलाकार दिलेला होता तर हा कोनासुद्धा आपल्याला कटिंग करून टाकायचा आणि मग आपल्याला प्रिन्सेसचा जो पफ आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा झाला आपला प्रिन्सेसची कटोरीसुद्धा कटिंग झालेली आहे. आणि मग आपल्याला ह्याला हाही भाग लगेचच जो पाव इंचवरती अंतर होता तोही आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण कटिंग प्रिन्सेस कट ब्लाऊजची छत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग झाली. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. तर बाही घ्यायची आहे उंची आपल्याला साडेचार इंच, म्हणजे साडेतीन इंचाची बाही आहे, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे अस्तरच्या बाहीमध्ये. दंडघेर सात इंच, दोन इंच मार्जिनसाठी आणि कॅप हाईट घेतली आपण अडीच इंच. तर अशा पद्धतीने ही मार्किंग झाली आपली. इथं जे आहे आपल्याला तिरक्या रेषा मारून घ्यायच्या, एक इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग आपल्या बाहीला जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो झाला आपला खोल शेप आणि बाहेरील शेप आणि खोल शेप दोन्ही शेप आपले देऊन झालेले आहेत. जो मोठा शेप आहे तो पाठीमागच्या साईडने आहे, जो खोल शेप आहे तो पुढील भागासाठी आहे. हे मात्र लक्षात असू द्या, हे काही विसरायचं नाही. तर आपली बाही ही कटिंग झालेली आहे. आता बाही कटिंग झाल्यानंतर आपल्याला जे blouse आहेत तेही कटिंग करायचे आहेत. तर मी जी बाही आहे ती वेगवेगळी करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने ही बाही जी आहे ती वेगवेगळी करून घ्यायची.
संपूर्ण. आणि जो खोल बाजू आपण कटिंग केलेली आहे त्याचीही कटिंग करायची. त्याआधी आपण जो खाली वर खाली कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि ही जी खोल बाजू होती आपली त्याचीही लगेचच कटिंग करून टाकायची आहे. तर आता जे आहे आपले संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग, बाही बाहीचीही कटिंग झालेली आहे आणि पूर्ण मापही आपलं काढून झालेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण कटिंग झालेलं आहे आपलं. तर आता आपण blouse पीसही लगेचच कटिंग करून घ्यायचा आहे. तर blouse पीस मी हातरून घेतलेला आहे. सॅटनचा कपडा आहे, नेट आहे आणि अस्तर आहे. तीन तीन कप म्हणजे अस्तर धरून तीन कपडे आहेत, ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर असं blouse पीस आहे तो आपल्याला एक्स्ट्राच कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण आपली कटिंग जी आहे ती झालेली आहे. अस्तरवर डायरेक्ट आपण कटिंग केलेली आहे आणि पे blouse पीसही डायरेक्ट आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर ही जी कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली? कटिंग जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.